माझा भाऊ सरपंच आहे संजय राठोडच्या माध्यमातून. पण मला असं वाटते की बा संजय देशमुख निवडून यायला पाहिजे. तुम्ही जर गद्दारी करत असाल, मलाही बोलता येते ना, आहे की नाही? माझा भाऊ आहे, पण मला नको आहे ते, संजय देशमुख व्हायला पाहिजे.
मित्रांनो, आपण सध्या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतो. क्या लगता है आपको, लोकसभा मतदारसंघ में कौन चुन के आएगा यहाँ से?
शिवसेना, धनुष्यबाण.
क्यों लगता है सर? शिवसेना तो दोनों भी है यहाँ पे, शिंदे गट भी है और ठाकरे गट भी है, तो दोनों में से किसको आप वोट
कैसा है? पहले भावनाताई गवली थी, अभी राजश्री पाटिल है. इसलिए नया कैंडिडेट चुन के आ सकता.
राजश्री पाटिल क्यों चुन के आएंगे, ऐसा आपको लगता है?
कैसा है, उनका एजुकेशन अच्छा है, काम अच्छा है और टैलेंट अच्छा है, इसलिए चुन के आ सकती है.
अच्छा, और यहाँ पे जो पहले थे उन्होंने कुछ विकास नहीं किया?
विकास किया, लेकिन अब कैसा है, जितना होना था जितना उतना समाधान नहीं है.
अच्छा, तो क्या लगता है आपको, संजय देशमुख और राजश्री पाटिल आमने सामने खड़े हैं, जो स्थानिक है उस मुद्दे पे यहाँ पे राजकारण किया जा रहा है कि राजश्री पाटिल यहाँ के नहीं है, उनको यहाँ के समस्या की कुछ मालूमात नहीं है, तो ऐसे में क्या विकास करेंगे?
नहीं, ऐसा नहीं रहता. विकास का ऐसा रहता है कि कहीं का भी रहा तो कहीं भी खड़े होकर विकास कर सकता है. जिसकी क्षमता विकास करने की रहती है, वो विकास कर सकता है. और जिसकी क्षमता नहीं है तो वो क्या है, सिर्फ इलेक्शन पुरता आते हो और बाद में फिर आते नहीं हो, देखते भी नहीं, साइड भी नहीं देखते हो.
तुम्हाला काय वाटतं, काय सध्या परिस्थिती तुमच्या मतदारसंघातली, कोण निवडून येईल?
आमच्या मतदारसंघातून तर संजय देशमुख यायला पाहिजे.
का संजय देशमुख यायला पाहिजे असं आपल्याला वाटतं?
कारण की त्यानं दोन तीन वेळा अपक्ष निवडून आलेले आहे. पुन्हा चांगला माणूस आहे, ते काम करू शकते, आमची गॅरंटी आहे.
पण काय विकास कामं केले, सांगू शकता एक दोन कामं की त्यांनी हा विकास केला या ठिकाणी?
ते काही सांगू शकत नाही सध्या.
शाळा आहे त्यांची, मुलांना शैक्षणिक भेटते, त्याच्यामुळे कसं आहे, त्यांच्यापासून काही प्रॉब्लेम नाही आहे, म्हणून आम्हाला संजय देशमुखच पाहिजे.
पण जर सत्तेतच ते नसेल तर तुमच्या मतदारसंघाचा विकास कसे करतील? कारण केंद्रापासून तर इथपर्यंत बीजेपीची सत्ता.
नाही, बीजेपीला सत्ता होती, कसं आहे, भावनाताई होत्या, त्यांच्या विकासातनी काहीच येत नाही आहे. एवढा दिवस त्यांनी राहिल्या पण विकास काहीच नाही केला. त्याच्यामुळे कसं आता चेंज पाहिजे ना, एकच एक थोडी पाहिजे, चेंज काही ना काही लागेल ना.
काय म्हणजे विकास तुम्हाला काय अपेक्षित आहे आणि राजश्री पाटील का विकास करू शकत नाही असं आपल्याला वाटतं?
राजश्री पाटील आता हे आमच्यासाठी नवीन आहे, या विकास म्हणजे इकडे नवीन आहे ना. आता त्या संजय देशमुख कसं आहे, ते आता संजय देशमुख कसा आहे, आमच्या इकडलाच आहे, त्याच्यामुळे कसं आहे, आम्हाला त्याच्यावर आम्ही त्याच्याकडे जाऊ शकतो. हे थोडी आमच्या नवीन आहे ना.
पण त्यांची गोदावरी अर्बन बँक या ठिकाणीच आहे आणि या ठिकाणावरून त्यांनी अनेक महिलांना बचत गटाच्या मार्फामध्ये कामं दिलेले आहेत, त्यांना व्यवसाय सुरू करून दिला आहे. 6 महिने त्या इथंच असतात असं स्थानिक नागरिक सांगतात.
नाही, ते आहे 6 महिने आहे, बरोबर आहे. गोदावरी बँक आहे, बँक काही फ्रीमध्ये देत नाही ना आपल्याला, पर्सेंटेज तर घेऊनच राहिली ना, का नाही घेत आहे? पर्सेंटेज घेत आहे ना.
पण बचत गटांसाठी तर मोफत सुविधा असते.
नाही आहे, मोफत कुठेच नाही. बचत गटाला पण सुविधा नाही आहे त्यांच्याकडून सुद्धा. ते इंटरेस्ट जो लागतो तो लागतोच. असं कोणतीच बँक नाही का ते फ्रीमध्ये तुम्हाला पैसे वापरायला देत.
पहले सर, इसके पहले भी संजय देशमुख साहब थे, क्या किया उन्होंने, ये तो बताओ ना आप. अब जो पाटिल साहब है, अभी सरकार किसकी है? शिवसेना की सरकार है, भाजपा शिवसेना की, राष्ट्रवादी कांग्रेस की सरकार है. इसलिए सरकार जिसकी है वही विकास कर सकता है. अगर वो आ भी गए चुन के और फिर सरकार चेंज हो गई तो क्या करेंगे? सरकार नहीं बदली तो क्या करेंगे?
जैसा इन्होंने मुद्दा उपस्थित किया कि वो यहाँ के स्थानिक नहीं, इसलिए विकास नहीं कर सकते, इसके बारे में क्या बोले?
स्थानिक का कुछ भी नहीं रहता. इच्छा भावना अगर अच्छी है तो वो कहीं भी विकास कर सकते हैं और उसका विकास करने के पीछे ऐसा उद्देश्य नहीं रहता, विकास करने के पीछे ऐसा कुछ भी नहीं रहता कि वो बाहर का है तो विकास नहीं कर सकता. विकास करने की जिसकी क्षमता रहती, वो विकास कभी भी और कहीं भी कर सकता है. और उनका अच्छा काम है और उनको अनुभव अच्छा है. उनके जो मिस्टर है वो भी खासदार ही है, आमदार है कि खासदार है पाटिल साहब, वो अच्छा काम कर सकते.
तो क्या लगता है आपको, संजय देशमुख या राजश्री पाटिल, कौन चुन के आएगा?
पाटिल, राजश्री पाटिल.
काय सांगाल काका, काय वाटतंय तुम्हाला, कोण निवडून यायला पाहिजे आणि कोणत्या मुद्द्यांवरती खास करून या ठिकाणी तुम्ही त्यांना निवडून देणार?
सर, मी तुपटकर तुपटकर बोलतो. माझा भाऊ आहे सरपंच पिंपरी कलगा. मी इथला नाही आहे, आहे का नाही? माझं गाव पिंपरी कलगा आहे. माझा भाऊ सरपंच आहे संजय राठोडच्या माध्यमातून. पण मला असं वाटते की बा संजय देशमुख निवडून यायला पाहिजे.
संजय राठोड यांच्या पक्षातून तुमचे भाऊ जर सरपंच असेल तर तुम्हाला असं का वाटतं की विरोधी पक्षातील माणसाला मतदान?
मला नको आहे ना. तुम्ही जर गद्दारी करत असाल, मलाही बोलता येते ना, आहे का नाही? माझा भाऊ आहे, पण मला नको आहे ते. संजय देशमुख व्हायला पाहिजे.
जर गद्दार म्हटलं तर पक्ष चेंज केला म्हणजे गद्दार होता असं नाही. तर या ठिकाणी आपण जर बघितलं, संजय देशमुख यांनी ही चार पक्ष चेंज केलेत. मग अशा वेळी तुम्हाला काय गॅरंटी, जर तुम्ही उद्धव ठाकरे गटातून त्यांना निवडून देतात, ते पुढे त्यांच्यासोबतच राहतील?
कोणाले?
संजय देशमुख यांनी, त्यांनी चार पक्ष चेंज केले. आता तुम्ही निवडून देता आणि पुन्हा त्यांनी पक्ष चेंज केला तर?
हो, पण आमच्या इकडं तेच चालते ना. त्यांनी कामं केले आहे ना सर, त्यांनी कामं केले आहे, आमचे कामं केले आहे व्यवस्थित. त्याच्यामुळं
ज्या ज्या पद्धतीनं गद्दार हा उल्लेख केला जातो, काय सांगाल?
गद्दारचा काही विषय नसते. राजनीतीमध्ये हे चालते सगळं आणि याच्या पार्टीत त्या पार्टीत असं होतच असते, त्याच्यात काही दोष नसते. तर अभी हमारे को होना राजश्री पाटील, बस.
जसं त्यांनी सांगितलं की पक्ष चेंज केला म्हणजे गद्दार होतं, तर मग संजय देशमुख यांनी अनेक पक्ष चेंज
हा, अनेक पक्ष चेंज केला तर मग त्याचं काय असं काही नसतं.
काय एकंदरीत कसा प्रवास त्यांचा, तुम्हाला वाटतं ते निवडून आले तर राहतील त्याच पक्षात?
नाही, ते त्याचा काही हे नसते. ते चुनून आले तर बा हे याच पक्षात राहणार असं काही कायमचं नसते आणि बोलता येत नाही त्याचं.
बर, धन्यवाद. तर एकंदरीत मित्रांनो, या ठिकाणी आपण जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय. अशा पद्धतीने या ठिकाणी यवतमाळ जिल्ह्यातील आणि वाशिम लोकसभा मतदारसंघातील या जनतेच्या प्रतिक्रिया येतात. आगामी काळामध्ये नेमकी कोण विजयी होतं हे बघणं देखील तितकंच महत्वाचं ठरणार आहे, कारण शिवसेना विरुद्ध शिवसेना असा थेट सामना वाशिम यवतमाळमध्ये रंगलेला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेला पसंती दिली जाणार की शिंदेच्या शिवसेनेला, ही येणारी वेळच आपल्याला सांगणार आहे. तोपर्यंत बघत राहा NRT News Marathi. धन्यवाद.